छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले? संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय काय घडले? संभाजी महाराजांना अंत्यसंस्कार कोणी दिले? ते कसे पार पडले? हे सर्व काही आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. 11 मार्च 1689 हा दिवस मराठ्यांच्यासाठी काळाने झडप घालणारा होता. अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता. असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना त्या औरंगजेबाने वढू तुळापूर येथे ठार मारले. शंभूराजांच्यावर अतोनात अत्याचार घडून आणले होते. महाराजांचे डोळे काढले, त्यांची जीभ छाटली, संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून त्या औरंग्यानं इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून दिला. ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठावरचे पाणीसुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून जणू काही थरकापत होते. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्यांना हात जरी लावला तरी त्याचे देखील हेच हाल होतील असा फरमान त्या औरंग्याने दिला होता. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा होत आला होता. तांबडं फुटू लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. त्या गावामध्ये जनाबाई नावाची एक परटीन राहत होती. ती धुनी धुण्याचं काम करीत होती. रोजच्याप्रमाणे ती नदीकाठावर धुनी धुण्यासाठी आली होती. कपडे धुत असताना तिला ते रक्तामासाचे तुकडे काठावर दिसले. ती सुरुवातीला ओळखली नाही. तिला वाटले हे कोणत्या तरी प्राण्याचे तुकडे असावेत. नंतर जेव्हा ती कपडे धुत होते त्यावेळेला महाराजांचं आतडं तिच्या हातामध्ये आलं. तेव्हा ती मनामध्ये पुटपुटू लागली, माणसांनी साऱ्या लाजा सोडल्या आहेत, आता असं सारं काही पाण्यामध्ये सोडत आहेत. तेव्हा तिथेच गुरे चरत असलेला धनगरी माणूस तिला म्हणाला, हे तुकडे माणसाचेच आहेत, पण हे तुला माहीत आहेत का कुणाचे आहेत? आपले शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या लेकराचं म्हणजे शंभूराजांचं आहे. काल त्या औरंग्यानं त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून इथे फेकून दिले आहे. ते रक्तामासाचे तुकडे पाहून जनुबाई रडू लागली, जोरजोरात हंबारडा फोडू लागली. जनाबाई तशीच उठली आणि गावाकडे धाव घेतली. आता शंभूराजांना ठार मारल्याची बातमी संपूर्ण गावात वाऱ्यासारखी पसरली होती. गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले. बघता बघता त्यांच्या भोवती माणसे गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या.
गावात.
गावातील लोकांच्या याच गर्दीतून गोरखनाथ पुढे येऊन बोलला, बाकी काही नाही, आपल्या शिवाजीराजांच्या मुलांचं रक्तमास आपल्या गावाशिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख खूप वाटतंय. खरं हाय तुमचं, मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला. शिवाजीराजांनी आपल्या लेकरा बाळांवर या मुलखांवर काय कमी उपकार केलेत होय? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथळा आपल्या गावाशिवारीच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे काय बरं वाटत नाही बघा. दामाजी पाटील यावर बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांच्यासाठी माझं काळीज जास्त तुटलंय. पण गावाच्या भोवतालची 4-5 लाख फौजाचा तळ पडलाय. बादशहाची लई दांडगी हाय. त्यानं या रक्तामासाला कोणी शिवू नका असं फरमान देखील काढलंय. आता मात्र रात्र होत आली होती. गाव पाटलांना निकाल दिलेला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले होते. भाकर तुकडा खाऊन अंथरुणात पडायची तयारी करू लागले होते. पण जनाबाई परटीन मोठी जिद्दीबाई होती. ती थेट राधाबाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूंच्या आयाबायांना गोळे केले. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीने साऱ्यांचे काळीज हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती ना, तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिनीने बोलवून घेतले. तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणले. जर त्याला अग्नी दिला तर बादशहा करून करून करणार तरी काय करेल? गाव जाळील इतकंच ना. जनाबाईच्या या बोलण्याने राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्यांच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगतंय. गोविंद म्हणतो, इथे शिवाजी महाराजांच्या लेकराचं तुकडं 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 बेवारशासारखं नदीकाठी पडलंय आणि आम्ही सारे नामर्दासारख्या बांगड्या भरून गप्प बसलो आहोत. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या होत्या. चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला होता. बाहेर गच्च काळोख, तर साऱ्या जणी लेकीबाळी पदर खोचत नदीच्या दिशेने धावू लागल्या. वाड्यातील हा गलका ऐकून पाटलाजींच्या कानावर पडला. तेव्हा झोपेत उठून गडबडीने पाटील बाहेर आले आणि आपल्या पत्नीस म्हणाले, कारभारीणबाई, हे काय चालवलाय? बादशहाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला. तेव्हा त्यांची पत्नी त्यांना म्हणते, शिवाजी महाराजांचं लेकराचं मांस घारी गिदडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट? असा गाव, असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघालो आम्ही. राधा पाटलीन तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना परटीन व वडू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्याने बाहेर पडली. नदीच्या दिशाने त्यांची पावले झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद देखील त्यांच्या सगळ्यांच्या पुढे होता. सगळीकडे काळाकुट्ट अंधार होता. शिवाय बादशहाच्या फौजीची भीती देखील मनामध्ये होती. सगळ्या आयाबायांनी पाठीमागे वळून बघितलं तर काय, गावातील सर्व मंडळी देखील त्यांच्या पाठोपाठ धाव घेत नदीकिनारी येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटील देखील आता सामील झाले होते. मध्यरात्र असल्याने औरंग्याचे सर्व सैन्य गाढ झोपेमध्ये गेले होते. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्यांच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजेचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव त्यांना सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्याचे पगोटे, नेसूची धोतर सोडली. त्यामध्ये मासाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या काळाकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धावा घेतली. नंतर कोणी शेणकुटं आणलं, कोणी लाकूडफाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला. मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, आता चिता रचायची तर कुणा जागेत? दामाजी पाटील तर आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. मात्र त्यांची जमीन जुमला तेथून दूर कोसभर अंतरावर, शिवाय तेथून बादशाचा तळ देखील अधिक नजदीकच होता. बाकीचे जमीन मालक घाबरले होते. उद्या बादशाचे सैनिक आले आणि आम्ही जमिनीचे मालक कोण म्हणून आपल्यालाच गळाकाप केला तर, हा मनामध्ये त्यांची भीती निर्माण झाली. संपूर्ण गाव आपापसात कुजबुजत होतं. तेव्हा शेवटच्या गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे धाव घेतला. गावाशिवाराजवळील त्याची जमीन दाखवत त्या जमिनीकडे त्यानं बोट दाखवला. या इकडं, ही आम्हा म्हाळांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजा उद्या बादशहाचे संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ आम्ही. आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हा हाय माझा शंभूराजा. कसं विसरू आम्ही त्यांना? तिथे गोविंदच्या जागेत सरण रचलं गेलं. बादशाची फौज कधी अचानक गावात येऊ शकत होती हे काय माहीत नव्हतं. दामाजी पाटलांना गावातील तरण्या ताठ्या पोरांना गावाशिवारात उभे केले. त्यांना लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच अडवा. गोपनीतल्या दगडांनी लोळवा. एकेकाला प्राण गेला तरी चालेल, परंतु अग्निसंस्कारामध्ये अडथळा येऊ देऊ नका, असे दामाजी पाटलांनी पोरांना फरमान सोडले. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधड पेटू लागली. आगीच्या ज्वाला काळ्याभोर अंधारात आसमानांना भेद घेऊ लागल्या. गावकऱ्यांना हुंदका फुटला.
आयाबाया तर जोरजोरात रडत होत्या. पोरं तर धाय माकलेलून रडत होती. पुरुष मंडळी देखील गुरासारखे हंबरडा फोडत होती. अर रायगडच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा. त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजांची चिता विझली गेली होती. राजांची ती गरम रक्षा घेऊन पुन्हा सारं गाव भीमेच्या काठाकडे धावले. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली. आता उजडू लागलं होतं. पाखरे जागी होऊ लागली होती. नदीकाठावर जमलेला तो वढू गाव एकमेकांकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य करून आपल्या हातून घडल्याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर उमटून आले होते. जनाबाई, गोविंद महार आणि वडू गावातील सर्व गावकऱ्यांचे आभार आपले महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही, कारण त्यांचे कर्तबगारी पाहून प्रत्येकांच्या घराघरामध्ये नवीन शंभूराजे जन्माला आलाच पाहिजे आणि आलाच आहे. जय शंभूराजे, जय शिवराय, जय भवानी, जय महाराष्ट्र.